नाही नाही, काय अडचण, कसं वाटलं तुला?
वावर चांगलं आहे का नाही?
कसं वाटलं?
आपलं लवकर उरकून टाकू आणि एकदा खरेदी खत करून घेऊ.
हा जमन ना. कोण आहे?
शेजारी आहेत, शेजारी आहेत वाटतं.
काय
राम राम.
राम राम.
काय चाललंय?
अहो आम्ही इकडचे पलीकडच्या आली ते.
काय कुठं आलं पाहुणं?
अहो हे घेतलंय, रान घेतलंय आम्ही.
कुणाला
दवा बघायला आलतो. हेच काय.
शिरा?
मी दिलंय.
हा
हा, तो कोणाला विचारून दिलं रे बाबड्या?
मग काय आई, मी दिलंय माझं मी.
हा हो गो बाई, तुम्ही कुणाला विचारून घेतलं?
हा
ते व्यवहार करणार आहे. अडीच लाख रुपये घेतले माझ्याकडून त्यांनी.
हा.
अडीच लाख घेतलं.
कवा दिलं?
त्याला विचारा ना.
हा, आम कुठे पैसे?
दिलेत आई अडीच लाख. ते आहेत माझ्याकडे, नंतर देईन.
हे असले नाटकं जमायचे नाही तर तुम्ही कसं लेकराच्या हातात परस्पर पैसे दिले का नाही दिलं म्हणून आम्ही अडीच लाख दिलं.
अहो त्याला विचारा ना, काय असं त्यांनी ठरवलंय आमच्या बरं.
नाही नाही, वावारी काय जर मी आधी येत नसती, इकेत नसती.
अहो असं कसं, आम्ही पैसे दिलेत मावशी.
तुम्ही कुणाला विचारून दिलं?
कुणाला म्हणजे ते म्हणले मी वावराचा मालक आहे, मी सगळं बघतोय, म्हणून आम्ही पैसे दिले.
आणि तुला नाही विचारता पोचता आला का? तुम्ही करते धरते तर तुम्हाला जमीन घ्यायची म्हणले आई बापा आहे तर नाही तर भाऊ भाऊ कोणी,
माझं म्हणणं काय आहे, तुमच्या हातात आहे ना, त्याला विचारा ना. ते म्हणतो माझ्या हातात आहे सगळं, काय असेल ते गावचा व्यवहार.
हा मग आम्ही कशाला मागणार?
त्याला कळत नाही, ते जरा बळ वाटे, त्याला फसवून घेऊ नका. ही कारच पाहुणा अजिबात जमणार नाही.
काय
अहो, आता त्यो भोळा आहे, ते आम्हाला काय माहिती.
हा
त्यांनी शहाण्या माणसावानी वावर विकलंय आम्हाला, अख्खं वावर फिरून दाखवलंय.
हा, दाखे नका. ही जमीन मी आहे तर ऐकायची नाही, द्यायची नाही, नाही ऐकून देणार,
काय रे भाऊ, काय करायचं हे आता?
विकायची
नाही ऐकणार, नाही जमणार.
का नाही जमणार?
ठोका टाकीन एखादा. काय रे का परस्पर ऐकितो मुडा कारभार झाला काय तू? कोणाला विचारून पुसून ऐकी तुझी जमीन?
ते तुमचं काय असेल ते बघा. ते अडीच लाख दिले नाही तर माय माय पाच लाख रुपये माघार द्या.
ए आई, माझा या वावल्यात हिस्सा आहे, मला दिलंच पाहिजे.
हम्म, मी देऊन देणार नाही, नाही देणार.
का नाही देणार?
मी आहे तोवर जमीन ऐकायची नाही. काय करायची रे जमीन ऐकून तुला?
तसलं काय नाही सांगायचं, मला पाहिजे.
काय पाहिजे तुला?
मला काहीच नाही ते घेत तुम्ही काय आता मला घेतलं पाहिजे की काय ते.
काय लागतंय तुला? काय पाहिजे? उद्या आणून देईन. काय लागतंय ती
का चार चाकी पाहिजे मोठे. मग
अरे पण तुला चार चाकी घ्यायची, वावर विकायची म्हणूनच तुझ्या नाव करून दिली आईनी.
घेता येईल.
मग
एवढं हातीसारखं मस्तकासारखं जमीन आहे, जमीन ऐकून तुला चर्चा की घ्यायची. अरे मग उद्या आणून आपण.
उद्या नाही
हा, काल मग यात्रा झाली का दोन तीन गाड्या आणून दिल्या त्या तुला, आणि तुला अजून देईन आणून.
म्हणजे काय मी बालिक बादशाह आहे काय?
ते तुमचं काय ते ठरवा, काय नाही पैसे माय माघार द्या.
अजिबात जमीन देऊन देणार नाही मी. मी इथं वावरात बसून राहीन, कशी नीट करतात आणि येत्यात बघत आहोत घालतात.
हे बघा, आम्हाला आमचे पैसे द्या, काय जमीन नको, काय घेत आणि जमीन जर वाद येत मग नको ती जमीन, पण आमचे पैसे आम्हाला परत करा.
तुम्ही कोणाला विचारून दिलं?
हे बरं आहे का?
त्याला विचारा काय असेल ते.
होय, हा
आई, या वावलाच माझा बी हिस्सा आहे.
असं ना आहे मग एक गुंठभर तुला द्यायची फक्त.
का नसन?
अय बाबा,
एक नाही अर्ध मला पाहिजे.
हा,
तू ऐकून घे जरा. तुझा हिस्सा बिस्सा सगळं ठीक आहे, पण आपल्या बाप दादांनी काही विकायसाठी आपल्याला नाही ठेवली जमिनी.
हा मग
त्यांनी ग- क- हाडाची काढ करून अं, जमिनी टिकावल्यात आपल्या, आणि तू काय निघला का?
मला चार चाकी घ्यायची, तसलं काय नाही सांगायचं.
अरे चार चाकी घ्यायची तुझ्या जीवावर घे ना तू, वावर विकून कशाला घेतो?
कशाला घ्यायची रे चार चाकी? हा बाट तोंड्या जमिनीचा मुकाट्याचा अवधा करतो, पैसे घेतो, त्यांची तर साल धर नाही तर माल धर.
नाही नाही, हानमार करू नको माणसासमोर त्यांना.
अजिबात नाही,
ऐका पाहुणं, तुमचं अडीच लाख रुपये असते, मी याच्याकडनं गोडी गुलाबीत काढून देतो तुम्हाला, पण जमीन काय आम्हाला विकायची नाही.
अजिबात नाही जमणार. नाही म्हणजे नाही.
आणि तू बी काय डोक्यात तसलं खूळ नको घालून घेऊ. जमिनी इकून काय खायचं?
मग मला नको होय काहीतरी.
पाहिजेत का? देऊ का?
बरं आमचं आम्ही जातो, तुमचं तुम्ही बघा काय असेल ते, पण पैसे माघार द्या.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे सांग ना मला, तुला देते.
मला पाहिजे चाल चाल.
बरं का, काय असेल ते बघा तुम्ही.
हा हा चालतंय.
कशाला लावले त्यांना?
मी लावले काय त्यांना?
गेली बाबा कशी तरी ती माणसं माघारी. तू काही डोक्यात नको खूळ घालू. तुला म्हणलं ना संगती बघ,
कशाला लावलं त्यांना? म्हणजे त्यांचे पैसे तो आणले का नाही आणले आम्हाला तपास नाही. आणि ते गेले ते बरं झालं, तू आणि ते पैसे कुठं असते तर त्यांचा पोहोच कर.
ह्याच्यासाठी तुला म्हणलं होतं लक्ष दे याच्यावर. बघितलं कसले उद्योग करता ये.
मला माहिती का एवढा मोठा व्यवहार करीन ते म्हणून.
अय बाबा,
हा या घोंगऱ्याला लाज सुद्धा नाही वाटली.
ते अडीच लाख रुपये आहेत ना तुझ्याकडं?
आहेत का?
हा ते देऊन टाक त्या माणसाचं माघारी. आपण देऊ, ऐकतो माझं. येड्यावानी करू नको. उद्या लग्न झालं पोरं बाळ काय करते ना तुझी जमीन नसल्यावर? आणि पोरगी देतोय का आज जमीन नसल्यावर माणसाला कोण?
ही कळाय पाहिजे ना मूर्खाला. जमीन विकून बसायचा आणि ते गाडी घेऊन बिंगत.
अरे गाडी बिडी घ्यायची ते आपण घेऊ ना बाबा, कष्ट करू, ह्याच वावरात पिकवू काहीतरी आणि घेऊ आपण गाडी.
एक पीक इकलं तर चार गाड्या येत्या.
काही डोक्यात नको आणतोय जसलं येड्यावानी. कुठली माणसं गाठतोय तो काय करतोय.
चल हो घरी.
चल घरी.
आणि काय बी परस्पर व्यवहार करतो, इकडं माणसं दाखवतोय, कुशाल वावर दाखवतोय त्यांना. काय गरज आहे का?
अरे पण आकली आहेत का? आकली आहेत का याला?
ह्याच्याच येडं झालं लोकांच्या नादाने. त्यांनी एकट्याने केलं काय, कोणाच्या नादाने केलं हे पिऊन खाऊन.